आता सध्याला सूर्याचं उत्तरायण सुरू आहे. बावीस मार्चला सूर्य विषुववृत्तीच्या कक्षेमध्ये असतो. त्यानंतर उत्तरायणच्या दिशेनं बारा तासाची रात्र, बारा तासाचा दिवस याऐवजी दिवसाचे तास वाढत जातात. जितके तास वाढतात तेवढा सूर्यप्रकाश मिळतो जास्त आणि सरळ किरण येत असल्यामुळं तापमान वेगाने वाढतं. जी परिस्थिती अकोल्याची आहे तीच परिस्थिती चंद्रपूरची आहे, तीच परिस्थिती नागपूर आणि विदर्भातल्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये आहे. पुण्यासारख्या ठिकाणी देखील तापमान वाढत आहे. हे माझ्या दृष्टीने तरी शुभचिन्ह आहे. गेल्या दोन वर्षाचा मी जो अभ्यास केला पंधरा स्थानिकांचा महाराष्ट्रातल्या आपल्या मान साबळे मान्सून मॉडेलसाठी, तर दोन अंश सेल्सिअसने तापमान कमी नोंदलं गेलं होतं, म्हणजे सरासरीने मार्च एप्रिल मेमध्ये. यावर्षी तापमानाचा ट्रेंड चांगला आहे, त्यामुळे मान्सून पण चांगला होईल आणि लोकांनी काळजी घेण्याची गरज आहे. म्हणजे या चार दिवसात उष्णतेची लाट संपूर्ण विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या काही भागामध्ये आपल्याला निश्चितपणे जाणवणार आहे. कमाल तापमानात वेगाने वाढ होते. मान्सून समाधानकारक देखील असेल असा सध्याचा हवामान तरी तापमानावरनं तरी मार्च मार्चच्या तापमानावरनं दिसतं. एप्रिल मेच्या तापमानामध्ये आणखीन आपल्याला त्याच्यात आणखी समजेल की किती चांगल्या प्रकारे मान्सून पाऊस होऊ शकेल.